मम्मा, काय बनवते आज? काय स्पेशल आहे?
आज अंड्याच्या पोळ्या आणि पास्ता बनवत आहे. पास्ता
पास्ता.
पास्ता बनवत आहे आज. आजचा मेनू पास्ता आहे. तर इथं मी घेतलेला आहे चार ते पाच माप. तेल थोडं जास्त लागतं पास्ताला. आणि इथं कांदा चिरून घेतलेला आहे. जे आपल्याकडे अवेलेबल आहे तेच मी इथं हे केलेलं आहे. म्हणजे जेवढ्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल होत्या, माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्याच भाज्या मी घेतलेल्या आहेत. तर सगळं आणून करत बसायला वेळ नाही आहे आणि आता उशीर पण झालेला आहे. तर इथं अंडे फोडत आहे मी. तर आज मस्तपैकी अंड्याचं पोळ्या आम्हाला दोघांना बनवलेला आहे आणि पोरांसाठी पास्ता बनवायचा आहे.
अशाच.
दादाला पास्ता खायची इच्छा झाली आहे. हे उचल. तर आता ही कोथिंबीर कापून घेत आहे. ऑमलेटमध्ये बघा काय काय घालायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ऑमलेट बनवत आहे. ऑमलेट साहेबांना आणि मला बनवत आहे. तर मग तुमच्याकडं काय स्पेशल बुधवारचं? तर इथं मी हे मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये. आज कोथिंबीर भरपूर टाकून भरपूर कोथिंबीरचं ऑमलेट बनवत आहे. आणि इथं आपला पास्ता असा मस्त शिजत आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, पास्ता झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. तर आता हे पास्ताला हलकंसं मीठ टाकत आहे मी, कारण पास्ता थोडा आळणी असतो तर ह्याला मीठ लागलं जाईल म्हणून हलकं एकदम एक चमच्यावर असं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इथं आपला कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची सिमला मिरची आणि लगेच उभे कापून घेतलेला टोमॅटो. आणि आता हे सिमला मिरची, कांदा, टोमॅटो मऊ होण्यासाठी ह्यात चवीपुरतं मीठ टाकत आहे, कारण पास्ता मसाल्यामध्ये पण मीठ असतं. तर आता हे छान मऊ होऊ द्यायचं आणि आपला हा पास्ता आता याच्यामध्ये काढून घ्यायचा. एकाच वेळेस दोन दोन रेसिपी दाखवत आहे मी.
तिकडली तिकडली भांडी.
आता हे पास्ता धुतलेला नव्हता, आपण असाच वापरलेला आहे, त्यामुळं आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचंय गार पाण्याखाली छान. आता तुम्ही बघू शकता मी इथं पास्ता धुवून घेतलेला आहे आणि आता याचं पाणी तोपर्यंत आपले हे टोमॅटो, शिमला मिरची सगळं परतून होत आहे. आणि आता ह्या अंड्यामध्ये काय काय टाकायचं ते तुम्ही बघू शकता. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट टाकत आहे, थोडंसं जिरे टाकत आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला मेन राहिलं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकत आहे. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. कोथिंबीर जास्त घातल्यामुळं तुम्ही याला कोथिंबीर ऑमलेट पण म्हणू शकता, जास्त कोथिंबीरचं बनवलंय म्हणून. हे बघू शकता मस्त असं आपलं हे अंड्याचं फेटून झालेलं आहे. आता बघू शकताय तुम्ही आपलं अंड मस्त असं फेटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त पोळ्या बनवायच्या नाही, फक्त दोनच पोळ्या बनवायच्या. त्यामुळे इथं कढईत मी ऑलरेडी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि इथं तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये. आणि आता आपल्याला हे जे आपण अंड फेटलेलं आहे ते बऱ्यापैकी तव्यात जेवढं बसतंय तेवढं आपल्याला हे करून घ्यायचंय आणि जेवढं पातळ होतंय तेवढं असं फिरवत राहायचंय आपल्याला. तर आता आपल्या टू इन वन काम चालू आहे. तीन शेगड्या आहेत माझ्याकडे, तीन शेगडीचं ब गॅस आहे. तर आता इकडे ह्या कढईत पास्ता उकळून घेतला. इथं मीडियम साईजच्या ह्याच्यावर एकदम लहान गॅसवर अंड्याचं ऑमलेट टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला